सर का झालं बरं.
हेच डॉक्टर ना?
हं.
डॉक्टर साहेब, पेशंटची प्रकृती कशी आहे?
बरे आहे, बरे, छान आहे.
हां.
आमच्याकडे आत्ता एक दोन तासापूर्वी आलेले, तर त्यांना आपण इंजेक्शन वगैरे सगळं दिलं आहे. इम्युनोग्लोबिनचं इंजेक्शन वगैरे असतं, ते आपण सगळं दिलेलं आहे. लेपर्ड बाईटचं जे इंजेक्शन.
आपल्याकडे लस आहे उपलब्ध ना?
हो, आहे आहे. त्यांना पहिलं स्टार्टिंग डोस दिलेला, दहा पंधरा मिनिटांनंतर मग व्यवस्थित डोस दिला. काही रिॲक्शन वगैरे आली नाही आहे. मग पुढे आम्ही दिला त्यांना डोस.
आपलं काय नाव आहे?
माझं नाव डॉक्टर संकेत देवदास सोनवणे.
आता म- डॉक्टर साहेब, हे जे सगळे उपचार चालू आहेत किंवा जे आपण कंपार्टमेंट बनवलेले आहेत, हा अगदी अक्षरशः कोंडवाडा दिसतो, म्हणजे एवढी गर्दी गर्दी.
हो. हो. हो सर, सिस्टीम आपली अशीच आहे, म्हणजे जागा कमी पडते.
जागा कमी पडते.
म्हणजे पेशंट जसे आ- येतात तसे आपण इथे शिफ्ट करतो. बंद नसेल तर मग आपण त्या साईडला पण आपले बेड्स आहेत अजून, मग तिकडे आपण ट्रान्सफर करतो त्यांना.
आता हे पेशंटला आपण सोडणार कधी?
आता आपण एक दिवस पूर्ण ऑब्झर्व करणार आहे. जर अजून काही रिॲक्शन्स वगैरे होतात का, त्यानुसार आपण पुढे स्टेप त्यांचे घेणार.
केलेले आहे.
बोल. हो.
तर पॉइझन वगैरे असं काही?
नाही नाही, आपण ते इम्युनोग्लोबिनचं इंजेक्शन दिलं ना.
नख लागले का दात लागलेत?
दात
लस द्या सर.
दात लागले.
अच्छा, दात लागले.
दात लागले.
दात लागलेत आणि पायाला नख लागलंय. मग दात जिथे जखम होते ना, त्याच्या त्याच्याबरोबर साईडला आपण इंजेक्शन देतो त्याचं.
हं.
त्याच्या बाजूला त्याच्यामुळे
इम्युनोग्लोबिन बोलतात त्याला,
आणि नखाला पण
जात लागलं.
वॅक्सिन.
देतो.
हो हो, दोन्ही.
दोन्हींना पण दोन्हींना.
हां.
म्हणजे आता इथे जखम झाली त्याच्या, इथं पूर्ण इथे दिलं त्याला इंजेक्शन.
हं, हं.
इथं मेडिकल ऑफिसर कोण आहेत?
आपले डॉक्टर आगम सर म्हणून आहे.
ते कुठे आहेत?
ते आहेत ना, आता कॅम्प आहे वाटतं त्यांचा कुठेतरी, तर तिथे गेलेत.